निवडलेला तुकोबरायांचा अभंग आहे. देवाचं, देवाच्या नामस्मरणाचं गोड महत्त्व तुमच्या आमच्यासाठी किती आवश्यक या ठिकाणी आहे, तेच महत्त्व आजच्या या चार चरणामध्ये तुकोबरायांनी आपल्या समोर या ठिकाणी ठेवलंय. बघा, प्रत्येक जीव तुम्हाला आम्हाला एका गोष्टीचा शोध तुम्ही आम्ही सदैव घेत या घेत असताना या ठिकाणी दिसतोय. ती गोष्ट तुमच्याकडे आहे की नाही मला माहीत नाही, पण सर्वसाधारण सूत्र नियम असाच तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतोय की सुख नावाची एक आगळी वेगळी गोष्ट आहे आणि त्या गोष्टीसाठी अतोनात प्रयत्न करणारे तुम्ही आम्ही मंडळी, म्हणजे जे काही कार्य करतोय, जे काही कर्म करतोय त्याच्यातून सुखाची प्राप्ती व्हावी हाच उद्देश प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. नवे नवे तर साधू संत या जीवाचं वर्णन करताय की सर्व सुखाची आशा जन्म गेला, पण तरीही क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशा शिन पावला, माया वेष्टीला जीव माझा. सुखाचा शोध तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला लागलाय, घ्यायचा आहे, पण शेवट होतो तरी माणूस पूर्णपणानं सुखरूप या ठिकाणी होत नाही. त्याचं कारण काय, तर सुखाचा पत्ताच मुळात तुमच्या आमच्या हाती जो लागलाय तो चुकीचा पत्ता लागलाय बरं का. तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी. पंढरीला जर गेलात मग तू अवघाची सुखरूप होशी, म्हणजे तिथे काय आहे, सुखाचा आगर श्री विठ्ठल पांडुरंग परमात्मा तिथे उभा आहे. त्याच्याजवळ जर तुम्ही आम्ही गेलात तर इतरत्र सुखाचा शोध घेण्याची गरज तुम्हाला आम्हाला पडणार नाही. नवे नवे तर या मृत्यूलोकामध्ये मानव देहानं तुम्ही जन्माला येत असाल तर या देहाची, या जन्माची सुद्धा खऱ्या अर्थानं सार्थकता जर कशामध्ये सांगितली आहे तर विठ्ठलाची एक देखनिया, विठ्ठलाची एक
तुका म्हणे जमा आल्याचे
जय हो.
विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया.
तुका म्हणे
आल्याचे सदा विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया.
आमचे तुकोबारायांनी सांगितलंय की तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखलिया. ज्याच्या जीवनामध्ये, ज्याच्या जन्मामध्ये भगवंताची भक्ती घडते, त्याची त्याच्या नावाची साधना या ठिकाणी घडते आणि मग त्या साधनेनं, त्या भक्तीच्या जोरावर त्या भगवंतापर्यंत तुम्हाला आम्हाला जाता येतं. आणि एकदा का तो भगवान परमात्मा प्राप्त झाला रे झाला की या जन्माचं सार झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. मग प्रत्येकानं आपापलं परीक्षण या ठिकाणी करायचंय. त्या जन्माच्या सार्थकतेसाठी अर्थात त्या विठ्ठलाच्या प्राप्तीसाठी तुम्ही आम्ही किती प्रयत्न करतोय हो? करतात की नाही? हा, इमानदारीनं उत्तर द्यायचं बरं का. ज्याची त्याची त्याच्या त्याच्या जवळ, मला त्याचा काही फायदाही नाही तोटाही नाही. प्रत्येकानं आपलं आपलं स्वतःचं सुद्धा कधी कधी परीक्षण करणं गरजेचं असतं. आपण म्हणतो एक बोट जरी समोरच्याकडे असेल तरी उरलेली तीन बोटं कुणाकडे आहेत? आपल्याकडे आहेत. म्हणजे आपलं स्वतःचं परीक्षण करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. प्रत्येकानं करायचंय. त्या भगवंताची प्राप्ती करण्यासाठी आम्ही किती प्रयत्न करतोय. जसे संत प्रयत्न करतात, ज्या वाटेनं संत जातात त्या वाटेनं जाण्याचा कधी आम्ही प्रयत्न केलाय का? अहो तुकोबारायांचं चरित्र तर आम्हाला असं शिकवतंय, असं सांगून जात आहे की संसार करत असताना उद्वेग मनामध्ये निर्माण झाला, या संसाराचा वीट आला आणि त्रस्त झाल्यामुळे, उद्वेग निर्माण निर्माण झाल्यामुळे त्या भगवंताकडे एवढी मनानं धाव घेतली, एवढी मनानं धाव घेतली की पंधरा दिवसा माझे साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. एवढं चिंतन केलं, एवढं नामस्मरण केलं की अवघ्या पंधरा दिवसामध्ये तुकोबारायांना श्री विठ्ठलाचा साक्षात्कार या ठिकाणी होतो. काय लेवलची भक्ती असेल, काय लेवलचं ते नामस्मरण असेल, तुम्ही आम्ही चिंतन करण्याजोगा विषय आहे बरं का. मग बघा, पंधरा दिवसामध्ये तुकोबारायांनी साक्षात्कार देवाचा करून घेतलाय. तुमचे आमचे किती दिवस म्हणता येईल? उभं आयुष्य जातं तरी साक्षात्कारच काय, दर्शन सुद्धा व्हायला तयार नाहीये. मग तुमची आमची भक्ती नेमकी कुठे कमी पडते याबाबतच तुम्हाला आम्हाला आपलं आत्मपरीक्षण या ठिकाणी करायचंय. बघा, देवाची प्राप्ती हे जर खरं सार या ठिकाणी सांगितलंय तर त्याच्या प्राप्तीसाठी तुम्ही आम्ही काय काय कोणत्या वाटेनं चाललोय, कोणत्या मार्गानं चाललोय. मग तुकोबारायांचं चरित्र आम्हाला शिकवून जातं. जर पंधरा दिवसामध्ये तुकोबारायांनी साक्षात्कार करून घेतला तर अशी काय आगळी वेगळी भक्ती तुकोबारायांनी त्यांच्या जीवनामध्ये या ठिकाणी केली आहे. कारण तुकाराम या शब्दाचा अर्थ सामान्य अर्थ नाहीये. नाम घेता कापे यम, तुकोबारायांचं चरित्र, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा या दोन जरी ग्रंथांचं अध्ययन जीवन जगत असताना केलं तर तिसरा ग्रंथ उचकायची गरज सुद्धा पडत नाही. या ही मोठी संपत्ती या संतांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला आपल्याला या ठिकाणी मिळाली आहे. मग असा काय अर्थ माऊली ज्ञानोबरांच्या जीवनाचा निघतोय, असा काय अर्थ जगद्गुरु तुकोबरांच्या जीवनाचा निघतोय की आमच्या तुकोबरांनी एवढी साधना केली, एवढी साधना केली, भगवंताची प्राप्ती करून घेतली, त्यात अजिबात शंका नाही, पण स्वतःच्या नावामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे की नाम घेता कापे यम. साध तुकाराम तुकाराम राम या शब्दाचं नामस्मरण जरी कराल तरी काळ कदापि त्या साधकावर झडप घालू शकत नाही. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळा तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया चालण्याचे बळ. कधी कोणत्या समस्येवर अडचणीवर जर मात करायची असेल तर आमच्या तुकोबरांच्या शब्दांचा आधार तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. माऊली ज्ञानोबरांच्या ओवीचा ज्ञानेश्वरीचा आधार तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. अशा या मोठ्या अधिकाराचे संत तुम्हाला आम्हाला आग्रह अट्टहास करू करू या ठिकाणी सांगताय की बाबा हा देव आणि त्याचं नामस्मरण प्रत्येकाच्या जीवनामध्ये इतकं आवश्यक आहे, इतकं आवश्यक आहे. बरं, संतांचं आम्ही ऐकलंय, देवाची प्राप्ती आम्हाला करायची आहे, पण त्यासाठी नेमकं काय करावं लागतं हेच आम्हाला अजून माहिती झालेलं नाही. तर बघा, व्यावहारिक दृष्टिकोन आहे. एखाद्या व्यक्तीला आपल्याला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर आपण त्याला आवडणाऱ्या गोष्टी वस्तू करण्याचा प्रयत्न करतो. तद्वत न्यायानं या जन्माच्या सार्थकतेसाठी जगाचा मालक भगवान परमात्माही जर आपल्याला आपल्याकडे आकर्षित व्हावा असं वाटत असेल तर त्यालाही आवडणाऱ्या गोष्टी आपल्याकडून होणं गरजेचं.
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस,
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
बाबा
आवडे देवासी तो एक प्रकार, आवडे देवासी तो एक प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
असं अचूक प्रमाण उचललं पाहिजे बरं का साथ करणाऱ्यांनी. मी नेहमी म्हणत असते, गाण्यासाठी नुसता आवाज असून चालत नाही, त्याला डोक्याची जोड असावी लागते. आम्ही फार उंच स्केलमध्ये गातो म्हणजे आम्ही लय मोठे गायक, हा भ्रम आपण काढून टाकला पाहिजे. काय <laughs> अचूक असं प्रमाण आहे. आवडे देवासी तो ऐका प्रकार. देवाला सुद्धा आवडणारा एक विशिष्ट प्रकार आहे, तो जर तुमच्या आमच्याकडून घडला तर निश्चित तो आपल्याकडे सुद्धा आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या संतांचं वर्णन आहे. मग काय प्रकार आमच्या देवाला आवडतो तर ऐका. नामाचा उच्चार रात्रंदिन आवडे देवासी तो ऐका प्रकार. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा आवडे देवासी तो ऐका प्रकार. असा हा एकूण सर्व प्रकार आमच्या देवाला आवडतो. नामाचा उच्चार रात्रंदिन. अजून काय आवडतं? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी जिवाळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आमच्या भगवंताला जास्त आवडते. कुणाच्या नाही वरबोट करा, लाजायचं काम नाही. जब किया तो डरना क्या. हा, फक्त तुमच्याच नाही एकटीच्या, बाकी सगळ्यांच्या गळ्यात आहे तुळशीची माळ. सगळ्यांच्या गळ्यात आहे इथं इथं बसलेल्या. सुरुवातीला सांगितलं सांगितलं की इमानदारीनं उत्तर द्यायचं बरं का. काय पवित्र गळ्यामध्ये तुळशीची माळ आमच्या देवाला जास्त आवडते. एकूण हा सर्व प्रकार जेव्हा आमच्याकडून घडेल तेव्हा तो भगवान परमात्मा आम्हाला त्याच्यापर्यंत नाही तर तो आमच्यापर्यंत चालत या ठिकाणी येणार. सुखे येतो घरा, नारायण. त्याच्यासाठी काही सायास करावे लागणार नाही. अर्थात हे नामस्मरण तुमच्या आमच्यासाठी किती जीवनामध्ये आवश्यक आहे हेच तुकोबारायांना आधी करून सकल संतांना या ठिकाणी सांगायचंय. आणि मग ते नामस्मरण तुमच्या आमच्या किती फायद्याचं आहे नवे नवे तर त्याचं स्वरूप कसं आहे. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. प्रथम चरणामध्ये तुकोबाराय सांगतात की आमचा देव आणि देवाचं नामस्मरण कसं आहे, सत्यही आहे, साचही आहे आणि खरं सुद्धा आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे आपण सर्वच माझ्या सकट मराठी भाषा विषय हा चांगल्या पद्धतीनं शिकलेली मंडळी, कळते ना तुम्हाला मराठी? हम्म. मग सत्य, साच आणि खरे या तीन शब्दांचा अर्थ एकच आहे का वेगवेगळा आहे हो? मराठीतलेच आहेत ना शब्द? वा, एकच आहे. मग तुकोबाराय एकाच अभंगामध्ये एकाच चरणामध्ये नवे नवे तर एकाच ओळीमध्ये सारख्याच अर्थाचे तीन शब्द सोबतच का वापरले हो? तर तुकोबारायांनी त्याचं गोड उत्तर दिलं बघा. सत्य म्हणजे साच, साच म्हणजेच खरे आणि खरे म्हणजेच सत्य आहे. या तीनही शब्दांचा अर्थ जरी एक असला तरी मला या तीनही शब्दांद्वारे थो थोडेसे वेगवेगळे मुद्दे मला तुमच्या समोर ठेवायचे आहे. मग तुकोबाराय सांगू लागले, देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळीला विश्वाकार. देश, काळ आणि वस्तू या तीन गोष्टींमध्ये थोडीशी भिन्नता तुकोबारायांनी तुम्हाला आम्हाला या शब्दांद्वारा या ठिकाणी दाखवून दिली. मग माझा देव आणि देवाचं नाम हे एकच आहे, त्याच्यामध्ये कसली भिन्नता नाही, कसला फरक नाही. मग बघा, पहिला मुद्दा तुकोबारायांनी आपल्या समोर ठेवला की देव आणि देवाचं नाम हे सर्व काळामध्ये सत्य स्वरूपाचं आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, देव आणि देवाचं नाम भूतकाळातही होतं, वर्तमान काळातही आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा कधी नष्ट होईल असं नाही. किती कोरोना आला तरी सप्ते बंद राहिले का हो? राहिले का? नुसता विना का होईना पण आम्ही वाजवला, तिथे आम्ही संपवलं नाही. मग असा कोणताच काळ अजून जन्माला आला नाही की ज्या काळामध्ये माझा देवही नाही आणि त्याचं नामस्मरण सुद्धा नाही. अर्थात सर्व काळामध्ये सत्य स्वरूपाचा माझा देव आणि त्याचं नामस्मरण आम्हाला पाहायला मिळालं. दुसरा मुद्दा तुकोबारायांनी ठेवला की माझा देव आणि देवाचं नाम हे सर्व देशांमध्ये सुद्धा खऱ्या स्वरूपाचं मला पाहायला मिळालं. बघा, भारत देशामध्ये देव आहे, ठीक आहे, दुसऱ्या देशांमध्ये सुद्धा देव आहे. देव नाही असा देश अजून जन्माला आलेला नाही. भले देवाचं नाव दुसरं असेल, नाव बदललेलं असेल, पण देव नाही असा देश अजून जन्माला आलेला नाही. तुकोबारायांचा दुसरा मुद्दा आहे की सर्व देशांमध्ये सुद्धा माझा भगवान परमात्मा आणि त्याचं नामस्मरण सत्य स्वरूपामध्ये मला पाहायला मिळालं. आता तिसरा मुद्दा थोडासा अवजड तुकोबारायांनी आपल्या समोर ठेवलाय. ठीक आहे, देशात आहे, काळात आहे, आम्ही मान्य करतो, पण तुकोबारायांचा तिसरा मुद्दा असा आहे की सर्व वस्तूमध्ये देखील सुद्धा माझा भगवान परमात्मा आणि त्याचं नामस्मरण हे सत्य स्वरूपाचं मला या ठिकाणी पाहायला मिळालं.